मैं आ गई.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये.
किया.
तर दुपारचे 4 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज तुला सुरू करतोय संध्याकाळी. तर सकाळी Swiggyचे गिग मी स्लॉट बुक केले होते, पण काय झालं, 8 वाजता मी नेमके बुक केलं आणि ऑनलाईन झालो. ऑनलाईन झाल्यानंतर काय झालं, 2 ऑर्डर मला येऊन गेल्या, पण मला ते ब्लूटूथ लावेल होतं मी आणि त्याच्यामुळे मला काय आवाजच आला नाही मोबाईलचा, म्हणजे मोबाईलच्या बाहेर रिंगच वाजली नाही आणि 2 ऑर्डर रिजेक्टेडमध्ये गेल्या डायरेक्ट. तर रिजेक्टेड झाल्यामुळं ना इन्सेंटिव्ह एक रिजेक्टेड चालते, पण 2 रिजेक्ट झाले ना इन्सेंटिव्ह भेटत नाही. त्याच्यामुळे म्हटलं आता काय काम करण्यात काय अर्थ नाही, म्हटलं बघू आता मग.
ये तुम्हारा
मग त्याच्यामुळं लगेच सुट्टी घेऊन टाकली आज. म्हटलं तसं 2 दिवसांनी यायचंच होतं, पण म्हटलं जाऊन ते एक दिवस वाया गेला.
वाह, मुझे चलो मैं खा लेता जल्दी से.
आता इकडे आलो आहे मी गावाला. इकडे आणि Shivam इकडे खेळताय. हाय Shivam. तर Shivam आणि इकडे खेळताय आणि इकडे मस्त पवनचक्की फिरते.
गोबर
तर आज काय पाऊस दिसत नाही, आज पावसाचं वातावरण नाही, पूर्ण निळं आकाश आहे, आज काय काळे ढग नाही.
गेलं कसं करे पाण्या जाऊ ना गाई करा म्हणजे माणसाने घरनं जावं.
आणि इकडे चालू आहे काम. चला रे इकडं, तर पोरं इथं खेळताय.
नाही नाही, गाई म्हणजे अशी शेळ्या आल्यावर रंग करतात ना, बांधून टाकली तरी एखाद्या काठी बिटीला घरातच कवती
इकडे काळी मिरी बसलेली आहे.
आडती नाही तिला पडी.
जाओ हम नया फूल लगा
दीदी नको ना, ते भात आहे ना, आय चावत आहे ते दीदी.
चलो हम झंडा लेके चलते हैं. आगे
काल पाऊस आला होता की इकडे?
मला नाही माहित.
आलता मग दिवस जाता जरा.
गपचूप ना, मरण तिकडे काय जख मारायला तिकडे ताट फाडायला काम धंदे निघा तिकडे.
धर.
आ
पोरगी लय कामाची आहे.
हा कामाची.
इकडून इडा इडा मध्ये करत तिकडून नाही ना.
आता पोरीला घरी भात काढायला ठेवायचं आहे, मस्त काढते भात.
तुम्ही काढा ना,
आपला भात काढायला मस्त राहील ती, आपल्या घरी माणसं नाही.
जाते ना.
थांब थांब, खाली नको.
कशी दादा अशी उभी गडी गाळायला सांगेले आहे.
अगं हे दाणं करून घेऊन ना, त्या कळा नाही त्यानं तिकून नाही मग गडी घालू. थांब. त्या पाण्याला कळा टाकला उठून तर काय करतो.
बस का?
आज नाही येणार पाऊस बरं का, उद्या पाऊस आहे. उद्या गुरुवार शुक्रवार. उद्या गुरुवार आहे ना का बुधवार आहे? बुधवार आहे वाटतं.
ते काय भरती
त्या याच्यात
काय त्या कोणी टोकरीत होता नाही तर.
थांब ना, वत वन ना भरून घेऊन.
धर. त्याका वत्ता ये. असं की नाही ते जागे ती घाण काढणं. हा. या इकडं आला भात. जाणं जाणं घेऊ ना काढणार काही जाणं. त्या खळा नाही चांगलं.
क्या खेल रे रे
त्या खळा
पडशीन.
ते कोपरा धर येऊ. हा, तू आण इकडं.
गवत आहे, गवत.
गवत ते खात असेल ना.
चावत बरं का आणि हात नकलो.
हा, लय चावत आहे बरं का.
जबर चावत मग माय एकदा चावेले वणी आम्ही एकदा चावेल त्यापासून धरत नाही.
लय बरं चावत आहे त्या.
क्रोकोडाईल, क्रोकोडाईल काय म्हणते त्याला?
काय काय खेकड.
खेकड
ते त्यांना त्याला किरवा.
केकडा केकड म्हणते त्याला.
किरवा.
किरवा आहे किरवा.
केकडा केकडा केकडा
किरवे किरवे.
ते कडे जाते
केकडा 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 केकडा
प्रकार राहतो पण थोडं वेगळे.
जाते जाते जाते.
केकडा
Hi guys, good morning. तर सकाळ झाली, तर आज पुन्हा पावसाचं वातावरण झालं आहे. तर तुम्हाला दाखवतो सकाळचं वातावरण. तर म्हटलं काल पाऊस नव्हता, आज पण पाऊस नाही, पण गुरुवार शुक्रवार पडणार होता, पण आधीच पावसाचं वातावरण झालं आहे, तर आज पडू शकतं, पण आज जायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता कसं ढग भरून आलं आहे बघा वरती, सगळं पाऊस पाऊस भरून आला आहे इकडं. तर इकडून खूप आलं आहे, पूर्ण पावसाचं वातावरण आहे. तर टिपकू पण राहिला थोडा थोडासा पाऊस भुरभुर. तर खूपच सकाळी सकाळी पाऊस पडायला लागला आहे. तर मित्रांनो हलका हलकासा पाऊस पडतोय भुरभुर. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, पाण्यात तुम्हाला थेंब पडताना दिसत असं नाही बा. तर पाऊस पडायला लागला आहे. आणि इथून आजूबाजूचा परिसर, तर रस्ता बघा किती खराब आहे. हे दगडामध्ये गाडी एकदम घसरते. तर खडी टाकून ठेवले आहे, आता हे पावसाळ्यात असंच वाहून जाणार आहे. डांबर टाकले नाही आहे लोकांनी. तर बघू शकता वातावरण कसं आहे.
नहीं, मैं कोई एक्सपर्ट नहीं बात, कम ऑन।
तर फायनली नाशिकला आलो आहे आता.
मैं जो अंदाजा लगा सकता हूँ, कट ऑफ टाइम होता है ग्राउंड।
तर शिवमला नवीन चप्पल घेतली. तर शिवमला नवीन चप्पल घेतली इथे.
ओवर रिडक्शन की कोई बात ना की गई हो कि आपके पास इतने ओवर हैं।
आणि इथे पसारा झाला आहे, तर पसारा आवरायचा बाकी आहे. आज चालू आहे इंडिया ऑस्ट्रेलिया मॅच, तर पाऊस आला आहे, त्याच्यामुळे थांबली मॅच.
क्योंकि कुछ समय तो हो गया है जब से बारिश आई है, कवर्स लगाए गए और कवर्स हटाने में भी अब वक्त तो लगेगा थोड़ा सा।
इकडं अन्वी, हाय अन्वी.
आप चाहते हैं कि अगर 5 साल बाद एक T20 international पूरा मैच देखने को मिले।
तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
वैसे भी 20 ही Over है अभी तो।